आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असतील आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये जर गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करावा. हे साधक माझा प्रश्न होता. आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण, तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात, आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्यांना आपण प्रश्न विचारतो. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपरीवाल्याला जाऊन विचारणार की अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तो उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता. मी एक पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो. मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो. आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्या समोर आली. मी फक्त म्हणलो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता. मग आज समीर पाटील कोण आहे, तर त्यांनी मग तुमच्याकडे प्रेस घेतली, मी धंगेकरांकडे आबरू नुकसान भरपाई दावा दाखल करेन, मी शंभर कोटीचा मालक आहे, मी हे करतो, मी ते करतो. मी म्हणलो आता जर हा माणूस जर आपल्याला चॅलेंज चॅलेंज नाही, पुणेकरांना चॅलेंज देतोय, रवी धंगेकर पुणेकर, आणि माझा तसं म्हणायला गेलं तर निलेश घायवळचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कधी येणार नाही, पण माझा मला त्रास नाही. पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्या बोलणं हे कर्तव्य माझा. आणि मी या पुणे शहरामध्ये तीस चाळीस वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधिलकी पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याच्या पुण्याला आलेलं संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही. आज महिला भगिनी आहेत ज्यांचे मुर्दे पडतात त्यांच्या त्या भगिनींचं कुंकू पुसलं जातं, ह्याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे. आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला, तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो, तर तो म्हणला माझ्यावर एकही केस येत नाही. तर मी त्याच्या सांगलीला गेलो. सांगलीला गेल्यानंतर त्या मोकासारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत, त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत, गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. ते पेपर तुमच्या समोर मी ठेवतोय. हे सगळे समीर पाटलावर असलेले गुन्हे सांगलीमध्ये. हे बघ, आता हे मी कोणाशी भांडतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसताच तो चालवत नाही, तर पोलीस स्टेशनमध्ये सगळं तो जो बोलेल ते चालतं. आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळाढवळ करतो, कोणावर गुन्हे दाखल करायचे, कोणावर केस करायचा, घायवळ टोळीला काय पोषक वातावरण असेल त्या या पोलीस स्टेशनमधनं तो कार्यरत असतो.